Audio Jungle. Audio Jungle.
Party म्हणता जर येत असेल तर पुण्यातनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर असे पाच सात जण बसले तर त्याला रेव पार्टीच म्हणावं लागेल. म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आहे आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी सांगून बदनाम करण्याचं प्रयोजन काय आहे. या ठिकाणी अशा अनेक कारवाई होतात, पकडलं जातं, काही पकडलं तर. दुसरा भाग असा याच्यामध्ये की पोलिसांनी यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारवाई केली त्या कार्यवाहीचे व्हिज्युअल्स म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं. पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफमधले हे व्हिज्युअल्स सगळे समोर दाखवावे? पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे. म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही, महिलांचे तर अजिबातच नाही. परंतु या ठिकाणी महिलांचेही चेहरे दाखवले गेले, पुरुषांचेही चेहरे दाखवले गेले आणि एक त्याच्या माध्यमातनं याच्यामधनं कशी बदनामी करता येईल अशा स्वरूपाचं एक सूत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलं. खरं म्हणजे या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय? त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस प्रेसमध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे. त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही, ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही, ते एक वैद्यकीय क्षेत्रातलेलं नावाजलेलं नाव आहे. अशा स्वरूपामध्ये खोटं त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखल आहे आणि त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं, वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉईंट सात काहीतरी एम एल, तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला, हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामधून दिसतंय. त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या पर्समध्ये ते सापडलेलं आहे आणि त्या तिलाही माहिती नाही असं ते म्हणते पोरगी, जे काही असेल, पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं. यांनी तर काही त्या ठिकाणी यांच्या बाळगलेलं नव्हतं, यांनी या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता, बाकी त्यांनी एकाच मुलीच्या याच्यामध्ये होतं, तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं आणि ह्यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं खरं आहे की नाही. परंतु ह्यांना पहिल्या क्रमांकाचं करणं वारंवार प्रांजल खेवलकरचं नाव घेणं, एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं, म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे. यामध्ये जे काही मिळालेले अंमली पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पोलीस सांग तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं काल किंवा अल्कोहोल सापडलं, दोघांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं, हा रिपोर्ट बाहेर कसा काय आला?
जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल, तर आपल्या ह्याने डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल, अहवाल दिला असेल तर पोलिसांकडे येतो. हा मीडियाकडे कसा आला? आणि मीडियाकडे जर आला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रग्सचा रिपोर्ट का नाही येत आहे अजून? ड्रग्सचा रिपोर्ट यायला पाहिजे होता. मग ड्रग्सचा रिपोर्ट येत नाही, अल्कोहोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो. मला संशय घ्यायला जागा आहे की एखाद्या वेळेस ड्रग्सच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा. कारण ससूनचं नाव या संदर्भामध्ये अग्रेसर आहे अलीकडच्या कालखंडामध्ये. पोर्शे कारच्या संदर्भामधला आपला अनुभव ताजा आहे. त्या ठिकाणी ब्लडमध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला. दोन आज अजूनही डॉक्टर्स जेलमध्ये आहे. त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्यात टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना. मग अल्कोहोलचा या संदर्भामध्ये जर अहवाल येतो, हा येत नाही. अल्कोहोल दोघांनी घेतला त्याच्यात नाव येत आहे की प्रांजल खेवलकरांनी यादव असे नावासहित नाव येऊन राहिले मीडियाला. खरं काय आणि खोटं काय ते माहीत नाही. परंतु यामधून जे माझ्या जावयाने मला सांगितलं की मी कधीही आयुष्यात आयुष्यात ड्रग घेतलेली नाही, आत्ताही ड्रग घेतलेलं नाही असं त्यांनी म्हण. मेडिकल रिपोर्ट येईल त्यावेळेस खरं खोटं समजेल आपल्याला, पण मेडिकल रिपोर्ट आतापर्यंत काय येत नाही. मला संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे. दुसरं, या ठिकाणी अल्कोहोल आपला छाप्यामधील व्हिडिओ मीडियाकडे कसे आले वगैरे ठेवले, पण यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमचे जे माझ्या जावयाने मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली. ज्या ज्या ठिकाणी मी जायचो त्या ठिकाणी पाळत ठेवण्यात आली. त्यांनी ज्या ठिकाणी गेले दोन तीन ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेसमधले पोलीस त्यांची पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे. म्हणजे त्यांनी असं सांगितलं नाही, त्यांचे व्हिज्युअल्स आहे, व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं. ते आल्यानंतर ते बोलतील त्याच्यावर. मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे? त्या संदर्भ आपल्याकडे त्याचे व्हिडिओज आहे. ज्या वेस्टिन हॉटेलमध्ये हे गेले होते त्या वेस्टिन हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले. संध्या रात्री एक ते साडेतीनच्या दरम्यान ते वेस्टिन हॉटेलला आले. वेस्टिन हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे, पार्किंग आहे, त्या पार्किंगचे ज्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहे त्या कॅमेऱ्यामध्ये जे हे प्लेन याचे पोलीस आहे ते दिसत आहे. जे पोलीस तिकडे होते तेच पोलीस तिकडे दिसत आहे. एकंदरीत हा प्रकार संशयास्पद आहे. या ठिकाणी पोलीस इतके तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतात, लगेच सगळे व्हिज्युअल्स त्याच्यामध्ये दाखवतात. एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅपमध्ये अडकलेला आहे, जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे, ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे, या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही?
त्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला टाळा. खरं तर नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झालं म्हणा का आणखी काही हनी ट्रॅप झाला म्हणतात, त्याची इतके गावगाव त्या ठिकाणी केलं, त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर तीन ठिकाणी ते मागे घेतले, अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबाबत सरकार का करत नाही? एकंदरीत पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय. कारण ह्याच्या माध्यमातून हे दिसतंय चित्र की इथे वारंवार वारंवार खडसेंचे जावई खडसेंचे जावई, अरे असेल तर त्याच्यामध्ये कारवाई करा, मी त्याच्याबद्दल नाही म्हणणार नाही. जर सत्य असेल तर कारवाई करायला माझी कुठलीही ना नाही, पण अशा रीतीने जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याचे उत्तर दिलं पाहिजे, पोलिसांनी उत्तर दिले पाहिजे किंवा कशासाठी कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल्स बाहेर आले, कोणी केले, त्यांच्या समोर पोलिसांनीच हे केले, फोटो काढले, पोलिसांनी फोटो काढले लगेच मीडियाला आले, पोलिसांनीच त्याचे व्हिडिओ चित्रीकरण सातच्या पलीकडे दुसरा आठवा नव्हताच, पोलिसच त्या ठिकाणी व्हिडिओ चित्रण करायचे आणि जनतेसमोर ते मांडायचे. याचा उद्देश काय? दुसऱ्या ठिकाणी करत नाही. आणि तुम्हाला कोणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफमधले हे करायचे? ज्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला, एक लॅपटॉप चार वर्षापूर्वीचा जुनाही तुम्ही घेऊन गेले, आणखी काही घेऊन जायचं असेल तर घेऊन जायचं, त्याची माझी इच्छा आहे. पण त्या मोबाईलमध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे? पोलिसांना कोणी अधिकार दिला आमचे फॅमिली फोटो छापायचा? माझ्या पर्सनल लाईफमध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता? कुणी अधिकार दिला? आणि कुणाच्या सांगल्यावरून पोलीस हे करता आहेत? कुणीतरी याच्या मागे सूत्रधार आहे, पोलीस बाहुल्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे. यासाठी हे केलं पाहिजे, म्हणजे सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे. आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये, कोर्टामध्ये जे काही येईल ते होईल, त्याच्याबद्दल नाही, पण संशयाला अनेक ठिकाणी जागा आहे. कारण दोन ग्रॅम असतं तर मग जामीन झाला असता, मग टू पॉईंट सेवन करणं त्या ठिकाणी, त्या ठिकाणी गांजा दाखवणं, या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रयोग केले गेले आहे. मुळात सातच जण बसलेले आहे, तिथं कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाही आहे, कोणत्याही प्रकारचे लेझर बिझर सारखे लाईट नाही आहे, कोणत्याही प्रकारचे दारूचे फार मोठे भंडार नाही आहे. जे शेकडो माणसं असतात त्याला रेव पार्टी म्हणतात, असं माझं मत आहे, माझं समज आहे. तो पोलिसांनी याचाही खुलासा केला पाहिजे की सात जणांचा रेव पार्टी होऊ शकते का? ते प्रायव्हेट पार्टी असेल त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं रेव पार्टीचं स्वरूप देणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे. मुलाकरण खडसेंना बदनाम करण्यासाठी हे चाललेलं आहे, कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं आम्ही वारंवार वारंवार सरकारच्या बाहेर आणतो आहे. रोहिणीताई वारंवार वारंवार सरकारवर हल्ले करत आहेत, यांचं तोंड कसं बंद करून टाकायचं, यांना बदनाम कसं करायचं यासाठी रचलेलं हे षडयंत्र आहे.
सर, तुम्ही म्हटलात की तुम्ही बोलता किंवा रोहिणी खडसे बोलताय, या सगळ्याचा तुमच्या या सगळ्या बोलण्यावरती परिणाम होईल किंवा सरकारच्या बद्दल तुम्ही जे काही कमेंट करतात त्याबद्दल?
हम्म
तुम्ही म्हटला की तुम्ही बोलतात सरकारबद्दल, रोहिणीताई बोलतात, तर या सगळ्या प्रकरणाचा तुमच्यावरती, रोहिणीताईंवरती काही परिणाम होईल सरकारबद्दल तुम्ही काही भूमिका घेतात त्याबद्दल?
हे बघा, हे काहीही झालं तरी सत्य समोर येईल. हो, न्यायालयामध्ये प्रकरण आहे त्यामुळे अधिक मी काही जास्त बोलू शकत नाही. जे काही आहे ते सत्य समोर येईलच त्याच्या माध्यमातून. पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही दबून जाऊ. आर लागण्याचा लढा चालू राहणार, जे सत्य आहे ते चालू राहणार, समाजासमोर आम्ही मांडणार. माझा वारंवार सांगितलेलं आहे या ठिकाणी की या संदर्भामध्ये मी वारंवार गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये, हनी ट्रॅपच्या संदर्भात जे प्रभुत्व लोढा सांगतोय त्याचे उत्तर सरकार का देत नाही? त्या सीडीचं काय एवढं हे होत नाही. मी स्वतः ती सीडी पाहिलेली आहे, त्याने मला ते दाखवलेली आहे, पण बार्गेनिंगमध्ये तो दाख त्याने सांगितलं ते की मी दाखवलं होतं. प्रफुल्ल लोढांनी स्वतः सांगितलं, मी खडसे एक मिनिट खडसेंनी दाखवलं होतं, त्याने सांगितलेलं आहे स्वतः, त्याची सीडी आपल्याकडे आहे.
कुठे दाखवली?
पण जे दाखवलं ते माझ्याकडे नाही आहे, त्याने दिलंच नाही असंही त्यांनी सांगितलं, मी दिलेलं नव्हतं. मग जे त्याने ते पाहिलेलं आहे त्याच्या संदर्भात चर्चा करावी, चौकशी करावी, तो भाग वेगळा. आता मी त्या भागावर बोलणार नाही. मी आज फक्त एवढ्या भागावर बोलेल की या ठिकाणी माझ्या जावयांनी हे सगळं व्हायच्या आधीच हे सांगितलेलं होतं की हे पाळत असे असे आणि असे असे व्हिडिओ कॅमेरे आमच्याकडे आहे, तर त्याच्या चौकशा करा ना तुम्ही. त्या जाऊ द्या तो प्रकार, मग तो त्या प्रकाराचा छडा आम्ही लावूच, आणखी नाशिकच्याही प्रकरणाचा लावूच, आणखी आमच्याकडे साताऱ्याचं प्रकरण एक आलेलं आहे हनी ट्रॅपच्या संदर्भामधलं, दोन माजी मंत्र्यांचं आणि एक मंत्र्यांच्या मुलाचं ते आलेलं आहे, ते खात्री करू आपण. तिथं लोकल चॅनलना ते प्रकाशित केलेलं आहे. महाराष्ट्रावर अशा स्वरूपाचे चाललेले आहेत, पुढे येऊ नयेत म्हणा प्रयत्न दिसतोय, पण याचा अर्थ असा होणार नाही की तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला बदनाम करा.
सातारा सांगली सांगली ना सांगली सांगली आहे ना.
चांगले चांगले
खडसे साहेब गृहमंत्री खडसे साहेब गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. तुमचा ज्यांच्यावरती कटाक्ष आहे तेही मंत्रीच आहेत आणि पुण्याचे सीपी हे अमितेश कुमार गुप्ता आहेत. त्या तिघांनी मिळून हे सगळं केल्याशिवाय हे होणार नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही, मला असं कोणावर आरोप करायचा नाही. जोपर्यंत न्यायप्रविष्ट आहे आणि जोपर्यंत त्याचा निकालापर्यंत येत नाही किंवा त्याच्याबद्दल काही तथ्य येत नाही तोपर्यंत कुणावर आरोप करणं बरोबर नाही. पोलीस जे करतायत त्या भूमिकेवर मी प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे.
तुम्ही म्हणता पोलीस तुम्ही म्हणता पोलीस बाहुल्यासारखं काम करतायत किंवा हे सगळं षडयंत्र चाललंय आणि कुणीतरी करतंय, कोण म्हणजे काहीतरी तुमचा डाऊट
राजकीय हेतू प्रेरित सगळं घडलंय का? राजकीय.
येईल ना समोर कोण हा असता तुम्ही.
असेल किंवा कोणाला तुम्हाला अंगुली ते पाळत कोण ठेवतं हा प्रश्न आहे.
असं आहे, मी अनेक वर्षापासून राजकारणात आहे, मी शोधपत्रिका पाहिलेली आहे. आता तुम्ही शोधा ना, तुम्हालाच आव्हान करतो,
ते तुमच्या बोलण्यातल्या दोन तीन गोष्टीचं तथ्य आहे.
नाही, जे जे काही आता याच्या याचे उत्तर मीडियाने शोधावं ना, तुमच्या सूत्राकडून जे माहिती येईल ते शोधा करा, ते
व्हिडिओ लीक केले गेले हे बरोबर आहे, आम्ही केला प्रयत्न आम्ही केला प्रयत्न खडसे साहेब. त्याच्यामध्ये व्हिडिओ लीक केले हे बरोबर आहे, इलिगल गोष्ट घडली आहे, जो नियम आहे त्याचा. पण तुम्ही पुणे पोलीस जे बाहुल्याप्रमाणे काम करतात म्हणतात, ते कोणीतरी वरील कळसूत्री हलवली पाहिजे, ती कोण कळसूत्री हलवली?
येईल बाहेर येईल, आज नाही येणार, बाहेर येईल, नक्की बाहेर. हे तर सरळ सरळ आहे बघा, पोलीस यंत्रणा जी असते ते स्वतःहून जे कार्यवाही करते त्याच्यावर माझा विश्वास आहे. परंतु अलीकडे हे जे दिसतंय व्हिज्युअल दाखवणं, नाव समोर आणणं, वारंवार फोटो दाखवणं, हे जे चित्र आहे हे नियमाच्या बाहेर आहे म्हणून आक्षेप आहे. हे माझा आक्षेप आहे की अल्कोहोलचा रिपोर्ट येतो आणि ड्रग्सचा का रिपोर्ट येऊ शकत नाही, कारण त्याला शंका घ्यायला जागा यासाठी आहे की पोर्शे कारच्या संदर्भामधला अनुभव आहे. मी कोण्या मंत्र्यावर कोण्या मुख्यमंत्र्यांवर आरोप करतच नाही. आज माझा संशय पोलीस यंत्रणा, संशय म्हणजे पोलीस यंत्रणेला प्रश्न असं का व्हावं? तुम्ही आले की प्रांजल खेवलकर यांनी असं म्हणता, म्हणजे एक प्रांजल खेवलकर एक आरोपी त्याच्यामध्ये, बाकीचे आरोपी नाहीत का? ज्यांच्या हातामध्ये ड्रग्ज सापडले ते नाहीत का? ह्याच्याच हातात ड्रग होते. हे तर तुमच्या याच्यामधून दिसतं की हा उभा आहे एक बाजूला, आमचा जावई बाजूला उभा आहे आणि त्याच्या हातात काही ड्रग नाही, हे तुमच्याच याच्यात दिसत आहे. आता ड्रग सेवन केलं की नाही केलं ते तर त्याच्यानंतर येईल, ते आल्यानंतर मी बोलेल. पण तुम्ही त्याच्यात आधी निष्कर्ष जर काढायला लागले ते चुकीचं आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी सत्य येईल तुमच्यासमोर त्यावेळी मी बोलेल.
ज्या पोलिसांनी कारवाई केली त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितले की त्यांना वरिष्ठांकडून सूचना होत्या की अशी अशी घटना घडते आहे आणि त्यासाठी कारवाई करायची आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण सर्वसाधारणपणे खालून माहिती येते, म्हणजे ग्राउंड लेवलवरती जो कोणी कर्मचारी असतो ती माहिती वरून सांगण्यात आली की असं असं होतंय.
कसं आहे, पोलिसांनी असं म्हटलंय की आम्हाला अशी माहिती प्राप्त झाली असेल, गोपनीय माहिती प्राप्त झाली. वास्तविक प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर कुणीतरी फिर्यादी असतो, कुणीतरी तक्रारदार असतो, त्या तक्रारदारचं नोंद करावं लागते. माझा प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या ज्या हालचाल झाल्या या पोलिसांनी स्टेशन डायरीत लिहिल्या का? ह्या प्रत्येक गोष्टीची नोंद स्टेशन डायरीत करावी लागते. स्टेशन डायरीत आम्ही इथं झालो आहे, आम्ही इथं चाललो आहे, आम्ही इथं करतो आहे, आम्ही इथं गेलो आहे, आम्ही इथून आलो आहे, हे सगळं स्टेशन डायरीत हवं असतं. सरळ तुम्ही येता यांच्या संदर्भातले कार्यवाही करता आणि त्याच्या मागची जी घटना आहे या संदर्भामध्ये तर हे ठरवून केलेलं आहे असं म्हणायला वाव आहे, परंतु चौकशीचा भाग आहे.
खडसे साहेब
आणखी चौकशीमध्ये काय आहे तर
खडसे साहेब इतकं संवेदनशील वातावरण आहे, तुम्ही आणि रोहिणीताई सातत्यानं सरकारवरती टीका करताय. तुम्हीच म्हणाल की जावयाचं लक्ष झालं होतं की पाळत ठेवली, असा असून सुद्धा जावाई त्या एका विशिष्ट विशिष्ट ठिकाणी होते, तिथे दोन मुली उपस्थित होत्या, त्यापैकी एका मुलीकडे ते कोकेन आढळून आलं. याच्यामध्ये जावयाची चूक असं नाही वाटत?
जाऊ याचं काय चूक आहे? तुमच्या खिशात आता मी टाकलाय काय? तुमच्या खिशात सापडला आत्ता आत्ता तुमच्या खिशामध्ये आहे, मला असं वाटतं कोकेन आहे का? मी काय करणार आहे त्याला? तर मी टाकलं. आणि त्या महिला काय अशा काही असतील तर त्यांचे फोटो दाखवायचे? कुणी अधिकार दिला महिलांचे फोटो दाखवण्याचा मला? चला,
ट्रॅप होता आणि जावाई त्याच्यामध्ये अडकले असं नाही.
तुम्ही आपण उल्लेख केला की तुम्ही सीडी पाहिली, प्रफुल्ल तुम्हाला सीडी दाखवली, सीडीमध्ये नेमकं काय होतं, कोण गेला होता, याविषयी काही सांगा.
चला आता तो विषय इथे नाही आहे, त्याचे स्वतंत्र पत्रकार परिषद होईल. चला,
एक एक फक्त मोबाईल आणि लॅपटॉप वगैरे पण इथून रिकव्हर केलं असतं. आता मुद्दा असा आहे की गेले इतके दिवस तुम्ही लोढांचा उल्लेख करताय किंवा आणखी काही लोकांचा उल्लेख करताय, तर इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस पोलीस गोळा करतात वेगवेगळ्या ठिकाणाहून. तुमच्या जावयाच्या त्या लॅपटॉपमध्ये किंवा मोबाईलमध्ये असं एक्झॅक्टली काय आहे की पोलिसांना रिकव्हर करायचं असेल?
पोलिसांना काही रिकव्हर करायचं नसतं, पण पोलिसांची पद्धत असते घरामध्ये आल्यानंतर लॅपटॉप घेणं, मोबाईल घेणं, त्या त्याच्यामध्ये काही नवीन काही मिळू शकतं. याच्यात काय मिळणार आहे? तर पारिवारिक फोटो मिळाले ते तुम्ही बाहेर केले. वास्तविक पारिवारिक फोटो पोलिसांना अधिकार कोणी सांगितला? गुगलच्या संदर्भातले एका आमदाराकडे कसं काय जाऊ शकतं हे? पोलिसांच्या साठेलोटे आहे, आमदाराकडे कसं जाऊ शकतं? आणि आमदार कसं काय पत्रकार घेऊ शकतो आमच्या जळगावचा? तो कसं काय पत्रकार परिषद घेतो या फोटोच्या संदर्भामध्ये, गुगलच्या संदर्भामध्ये? म्हणजे पोलीस जे करताय ते जाणीवपूर्वक करताय. एखाद्या व्यक्तीकडे कसं जाऊ शकतो हे, आणि तो कसे फोटो प्रकाशित करू शकतो जे प्रायव्हेट आहे? माझा अधिकार आहे घटनेने दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटना दिली आहे, अधिकार दिला आहे. माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्ही हस्तक्षेप करू शकता. मग आता सात जणांची पार्टी रिओ पार्टी म्हणून घोषित करता, यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न करू की ज्या ज्या ठिकाणी सात जणांना अडकवलं, अंमली पदार्थ असेल नसेल, ही रेव पार्टी अशी घोषित करा.
काल तुम्ही वकिलाची काल बेल घेतली.
सर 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 तुम्ही काही मागणी केली का? कारण ससून मध्ये जे काही ब्लड सॅम्पल घेण्यात आले त्यासोबत जी काही कारवाई केली जाते, फुटेजची तुम्ही
मागणी केली. आम्ही ससूनला आता एक पत्र अजून दिलेलं नाही, आज देणार आहे. ससूनला एक पत्र दिलं आहे की तुमच्याकडे जेव्हापासून ब्लड कलेक्शन झालं तेव्हापासून ती सगळीची सगळी जी काही तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधून मला ती माहिती मिळावी. एक दुसरं, पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअल्स प्रकाशित केलेले आहेत त्या व्हिज्युअलची एक प्रत आम्हाला मिळावी, कारण ते तुम्हीच काढलेले आहे. आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे, या गुगल ड्राईव्हला कसं गेलं बाहेर आहे, जाऊ शकतं का? पोलिसांनीच दिल्याशिवाय होऊ शकतं का? त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे, ती माहिती आमदारांना कोण देत आहे आणि ते भाजपच्या आमदारांना कोण देत आहे? जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे, तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे, तर मोबाईलमधली सगळी माहिती बाहेर जशी काय जाते? याचा अर्थ पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी.
तुम्ही याबद्दल काही का- कायदेशीर पावलं उचलणार आहात का?
मी या संदर्भामध्ये माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांविरुद्ध डिफॉर्मेशनचा एक दावा दाखल करणार आहे या संदर्भातलं सगळं.
म्हणजे तुम्ही म्हणताय
पण आता हा माझा विषय संपू द्या, विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे. मी त्या ठिकाणी असीम सरोदे म्हणून जे ॲडव्होकेट आहेत त्यांच्याशी काल बोलूनही आलो या दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये. त्यांच्याशी मी डिस्कशन केली, त्यांनी मला सगळ्या विस्तृत मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी सांगितलं याच्यावर अपूर्ण नुकसानीचा दावा होऊ शकतो, पोलिसांवर दावा होऊ शकतो आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू, नक्की करणार.
कारवाईनंतर
कारवाईनंतर पुणे पोलीस आयुक्त म्हणतात खडसेंचे एक शेवटचा प्रश्न आहे.
चला ना, तो बस झाला ना, आता कशाला नवीन विषय काढता. चला चलो ज...
सर, हिंदी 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 सवाल है सर, हिंदी सवाल आपके दामाद दामाद को भी हिरासत में लिया गया, कोर्ट में हियरिंग है, आपका क्या कहना है इस पर?
सर, खडसे
क्या
आप हिंदी में बता दीजिए ये जो करवा दीजिए कि आप, आपके दामाद को आज कोर्ट में पेश करने वाले हैं, दो दिन की कस्टडी खत्म हो रही, क्या आपकी एलिगेशन?
मैं तो दामाद को कोर्ट में पेश करने वाले, उसके बाद में कोर्ट में जो होगा तो होगा, कानून तरीके से जो कार्रवाई चलेगी वो कार्रवाई चलेगी, उसके बारे में मेरा कोई कहना नहीं. मेरा विश्वास है न्याय देवता पर विश्वास है, वैसा तो मेरा पुलिस पर भी विश्वास है. पुलिस भी कार्रवाई करेंगे तो अच्छा कार्रवाई करेंगे तो मैं उनका कौतुक ही करूंगा, उसका अभिनंदन करूंगा. पर जो कुछ बातें हो रही है पुलिस की तरफ से, वो बातों पर मेरा ऑब्जेक्शन है. पहली बात यह है कि जो विजुअल्स दिखाए गया रहे हैं, मैंने इंक्वायरीज किया, मैंने यहाँ ब्लड कलेक्शन के लिए लिया, मैंने पुलिस को ले आया, ऐसा पुलिस को नहीं नहीं कर सकते, कानूनन नहीं कर सकते. दूसरा बात है, चेहरे बताते हैं, लड़कियों के भी चेहरे बताए, विजुअल में लड़कियों के चेहरे बाहर आए, सबके चेहरे चेहरे ऐसे बता नहीं सकता पुलिस. एक तो उनके ऊपर कुछ डालना पड़ता है, फिर बताना चाहिए पुलिस ने ऐसा क्यों किया. तीसरी बात ऐसी है कि पुलिस ने जानबूझकर प्रांजल खेवरकर को पहले क्रमांक का आरोपी बताया और उसमें बताया पुलिस ने कि इसके ऊपर पहले भी गुनाह दाखिल है. हालांकि प्रांजल खेवर पर भी एक गुनाह नहीं है, वो कोई क्रिमिनल आदमी नहीं है, वो तो डॉक्टर है, एम डी डॉक्टर है, उसने कोई गुनाह किया नहीं, रिकॉर्ड है. फिर भी पुलिस ने जबरदस्ती झूठा क्यों लगाया? क्योंकि इसके ऊपर उनको षड्यंत्र करना था. तीसरी बात यह है कि जो गूगल ड्राइव है, ये गूगल ड्राइव जब मोबाइल आप लोगों ने पुलिस ने जब्त किया, मोबाइल ड्राइव जब्त करने के बाद मोबाइल ड्राइवर की सारी चीजें बाहर जो आ रही है, मेरे प्राइवेट फोटो आ रहे हैं, हम के बाहर देश में गए उसके फोटो आ रहे हैं. पुलिस को क्या अधिकार है कि मोबाइल गूगल के पास का ये सारा का सारा एक एम एल ए के पास जो जो भाजपा का है जलगांव जिले का, उसके पास जाए, ये मालूमात कैसे गई जब आपके हलक में रहे? मतलब पुलिस जानबूझकर खड़से फैमिली को बदनाम करने की कोशिश कर रही है. तीसरी बात है कि अल्कोहल का रिपोर्ट तो आ गया, पर ड्रग का रिपोर्ट क्यों नहीं आ रहा है? क्योंकि मुझे संदेह है कि ड्रग के रिपोर्ट के बारे में कोई छेड़खानी हो सकती है. ससून में अब भी अभी हालांकि पोर्शो कार के संदर्भ में जो सब्जेक्ट था उसमें एक ब्लड के बारे में छेड़खानी हुई और इसलिए दो डॉक्टर अभी भी जेल में है. इसलिए मुझे शक है कि अब अल्कोहल का आया, ड्रग का नहीं आ रहा है, मतलब कुछ छेड़खानी हो तो नहीं सकते, कोई टेम्पर तो इसके बारे में करते नहीं है. ये मेरी पुलिस के ऊपर शंका है. पुलिस जो बार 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 प्रांजल खेवरकर प्रांजल खेवर करती है, जो लड़की के पर्स में ड्रग मिले ऐसे बोलते, ड्रग भी ऐसे है कि टू पॉइंट सेवन ग्राम, मतलब टू ग्राम रहता तो जामीन मिलता है, टू पॉइंट सेवन मिलता है तो जामीन नहीं मिलता। जानबूझ के ये षड्यंत्र के छह पॉइंट सेवन उसमें डाला गया होगा। अच्छा डाला गया, वो पर्स में मिला है, वो लेडी के पर्स में मिला है, वो विजुअल है अपने सामने कि उसके पर्स में मिला है। जब पर्स में मिला है तो उसको पहले गुनहगार करना चाहिए ना। जो इनोसेंट पर्सन बाहर खड़े हैं ऐसे कैसे, उनको पहले कैसे क्या गुनहगार कर सकते हैं अपने, उनको उनका उल्टा जो है उनको जो साक्षीदार बनाना चाहिए था। पर ये जानबूझकर कर रहे हैं और बार बार जो पुलिस बार बार आ रहा है, रेव पार्टी बता रहे हैं। रेव पार्टी की व्याख्या क्या है? एक सात लोग बैठते हैं घर में, समझो ऐसा पकड़ के बियर पीते हैं या और कुछ पीते हैं, जो भी है, सात लोगों के बारे रेव पार्टी हो सकती है? रेव पार्टी की कोई व्याख्या है? तो बार बार rave party, rave party, rave party. Police को बदनाम, पुलिस ने बदनाम करने के लिए उसको रेव पार्टी का नाम दिया। हाँ, मैं समझता हूँ कि कल घर, घर में को, घर में कोई बैठा तो अगर रेव पार्टी मानेंगे। महाराष्ट्र में नहीं, पूरे देश भर में घर में बैठकर बर्थडे मनाना और कोई बनाना, पांच सात घर के फैमिली के लोग बैठना, ऐसा तो बार बार होता रहता है। पुणे शहर में तो ये बहुत बार दिखा है कि रेव पार्टी के लिए मतलब घर में बैठे लोग हैं कि पार्टी में मनाना गुनाह है। अगर कोई अमली पदार्थ होगा तो ठीक है, गुनाह है, पर इसके बारे में उसने ड्रग अगर सेवन किया ही नहीं होगा तो इसके बारे में उसका नाम बार बार क्यों उछाला जाता है? जब तक कि आपके पास रिपोर्ट नहीं आता, आप क्यों ये बार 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 कहते हैं? रिपोर्ट आने के बाद बताओ कि भाई इसने ड्रग का सेवन किया था, इसको कानून कानून होना ही चाहिए। मैं सहमति दूंगा कि कानून में उसको सजा मिलनी चाहिए। मेरा दामाद है इसलिए मैं नहीं बोलूंगा, कभी भी नहीं बोलूंगा। पर ये जब सब हो रहा है हम लोगों को डराने के लिए हो रहा है। क्यों हो रहा है डराने के लिए? कि मैं खुद महाराष्ट्र में हनी ट्रैप और ये लड़ ये लड़कियों के संदर्भ में हमारे गिरीश महाजन मंत्री है, उसका नाम ले रहा हूँ, और भी कई मंत्रियों का नाम ले रहा हूँ, और या ठिकानी बहुत सारे ले रहे हैं। इस बारे में ये सब हो रहा है और इस बारे में सर ऐसे मेरा शक है, मेरा संशय है। मैं कभी इसके ऊपर न्याय देवता पर मेरा विश्वास है, पुलिस पर मेरा अभी भी विश्वास है, पर ये प्रश्न जो हो रहे हैं उसके कानून के बाहर हो रहे हैं, इसलिए उनको क्वेश्चन पूछा है। चलो
आप डेफेमेशन फाइल करेंगे सर पुलिस के खिलाफ?
अभी बहुत हो गया भाई, चलो
सर, क्या आप डेफेमेशन फाइल करने जा रहे हैं? खास करके अमितेश कुमार गुप्ता जो है।
अभी आज के न्यायालय आज आज के न्यायालय में क्या होता है उसके बाद फिर मिलेंगे।
क्या आपको लगता है कि
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.